आज आपण भगवद्गीता अध्याय 1 मधील श्लोक नंबर 13 बघणार आहोत. तथा शङ्काश्च भैर्यश्च पनवानकगोमुखा सहसैवाभ्यहन्यन्त स शब्दस्तुमुलोऽभवत्. याचा अर्थ, त्यानंतर शंख, ढोल, भेरी, नगारे, तुताऱ्या आणि रणशिंगे एकदम वाजू लागली आणि त्याचा एकत्रित आवाज अत्यंत भयंकर होता. काल आपण बघितलं की दुर्योधनाने दोन्ही पक्षामधील कुरूंच्या, कौरवांच्या आणि पांडवांच्या पक्षातील योद्ध्यांचं वर्णन केलं आणि हे सगळं वर्णन झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की आपण आता भीष्म पितामहांना मदत करूया आणि हे युद्ध जिंकूया. असं म्हटल्यानंतर तो पुढे आला आणि सगळ्यांनी मिळून शंखनाद केला. सर्वप्रथम भीष्म पितामहांनी केला, नंतर बाकीच्या सगळ्या योद्ध्यांनी केला. तर हा शंखनाद होता फक्त कौरवांच्या बाजूने आणि आपण तात्पर्यात बघतो आहोत किंवा अर्थामध्ये बघत आहोत की हा त्यांचा जो एकत्रित आवाज होता रणशिंगे फुंकल्याचा, तो एकत्रित आवाज अत्यंत भयंकर होता. आता या उलट पांडवांच्या सैन्यामध्ये काय सुरू होतं ते आपण पुढच्या श्लोकमध्ये बघूया. भगवद्गीता अध्याय 1 श्लोक नंबर 14. तथा श्वेतैर्युक्ते ते महती स्कंदने स्थितौ माधव पांडवश्चैव दिव्यो शंखो प्रदध्मुतौ. अर्थ, दुसऱ्या बाजूला शुभ्र अश्वांनी युक्त अशा एका महान रथामध्ये बसलेल्या भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी आपापले दिव्य शंख वाजविले. या दिव्य शंखांचा ध्वनीही दिव्य होता.
तात्पर्य की जय. भीष्मदेवांनी वाजवलेल्या शंखाशी तुलना करताना श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी वाजवलेल्या शंखांचे दिव्य म्हणून वर्णन करण्यात आलेले आहे. दिव्य शंखाच्या नादाने असे सूचित करण्यात आले आहे की पांडवांच्या पक्षात श्रीकृष्ण असल्याने विरुद्ध पक्षाला विजयाची आशा नव्हती. जयस्तु पांडुपुत्राणां येषां पक्षे जनार्दनः. पांडुपुत्रांसारख्या व्यक्तींचाच नेहमी विजय होत असतो, कारण भगवान श्रीकृष्ण त्यांचे सहकारी असतात आणि ज्या ठिकाणी भगवंत असतात त्या ठिकाणी लक्ष्मी देवी सुद्धा असते, कारण लक्ष्मी देवी आपल्या पतीशिवाय कधीही एकटी राहत नाही. म्हणून विष्णू किंवा भगवान श्रीकृष्ण यांच्या शंखांमधून उत्पन्न झालेल्या दिव्य शंखध्वनीद्वारे कळून आले की भाग्य आणि विजय अर्जुनाची वाट बघत होते. या व्यतिरिक्त हे दोन्ही मित्र ज्या रथावर बसले होते तो रथ अग्निदेवाने अर्जुनाला दान केला होता. यावरून आपल्याला असे लक्षात येते की हा रथ त्रिलोकी कुठेही फिरविला तरी तो निश्चितपणे सर्वत्र विजय प्राप्ती करू शकतो. हरे कृष्णा.